पूजा खेडकर यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांच्या अडचणीत आता आणखी वाढ झालेली आहे, कारण पिंपरी चिंचवड शहरामध्ये असलेल्या पूजा खेडकर यांच्या मातोश्री म्हणजेच मनोरमा खेडकर यांच्या नावे असलेल्या एका कंपनीला आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने अनधिकृत ठरवलेलं आहे. काय आहे विषय हा समजून घेऊया. आपल्यासोबत यावर बातचीत करण्यासाठी पिंपरी चिंचवड अ, शहर अभियंता आहेत अ, मकरंद निकम सर, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, अ, आजच ही माहिती समोर आलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या लिस्टमध्ये असं आढळून आलंय की तळवडे इथं असलेल्या मनोरमा खेडकर यांची कंपनी जी आहे त्याचं अनधिकृत बांधकाम आढळून आलंय. नेमकं काय सांगाल याबद्दल?
अ, तळवडे येथील सर्वे नंबर त्रेपन्नमध्ये त्यांचं बांधकाम असल्याचं आढळून आलेलं आहे. सर्वे नंबर त्रेपन्न हा रेड झोनमध्ये आहे, म्हणजे संरक्षण खात्याच्या रिस्ट्रिक्शनमुळे तिथं काही विकास करता येत नाही आणि एकंदरीत त्यांनी आमच्या विभागाकडून कुठली परवानगी घेतल्याचं दिसून येत नाही, त्यामुळे ते अनधिकृत बांधकाम आहे असं सकृत दर्शन तरी आम्हाला दिसून आलेलं आहे.
सर, ही कंपनी कशा पद्धतीची आणि तिथे स्ट्रक्चर जे झालेलं आहे, जे बांधकाम झालेलं आहे, ते कशा पद्धतीचं बांधकाम आहे?
बांधकाम पक्क्या स्वरूपाचं दिसून आलेलं आहे, परंतु त्याचं मोजमाप काही आज रोजी आमच्याकडे उपलब्ध नाही, म्हणजे आम्ही घेतलेली नाही आणि तिथं औद्योगिक वापर सुरू असल्याचं दिसून येते.
अ, एकंदरीत जर आपण पाहिलं तर आज तुम्हाला हे आढळून आलेलं आहे. साधारण कशा प्रकारची ह्याच्यावर कारवाई करण्यात येणार आहे तुमच्या विभागाकडून आणि ह्याच्यात अ, दोषींवर कशा पद्धतीने पुढे अजून अ, यावर प्रक्रिया होणार आहे?
नाही, अनधिकृत बांधकामाच्या दृष्टीनं पाहिलं तर आम्हाला त्यांना आता नोटीस देऊ आम्ही त्यांना. नोटीस दिल्यानंतर त्यांना त्यांचे म्हणणं सादर करायची पण मुभा असते किंवा ते डॉक्युमेंट सादर करू शकतात. त्याची सगळी स्क्रुटिनी करून आम्हाला एक अंतिम ऑर्डर पास केली जाते आणि त्यानंतर मग त्याच्यावर कारवाई केली जाते त्या स्ट्रक्चरवर.
असंही आढळून आलेलं आहे की दोन हजार नऊ पासून दोन हजार बावीस पर्यंत जे आहे त्या कंपनीकडून जे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला नियमितपणे टॅक्स भरण्यात आला होता. पण त्यानंतर जर आपण पाहिलं तर आता अ, बांधकाम विभागाकडून पण त्यावर क- कारवाई करण्यात आली आहे. जवळजवळ अ, दोन लाख सत्याहत्तर हजारचा टॅक्स त्यांनी भरलेला नाही, त्यांनी देखील कंपनीवर सील केलेलं आहे. तर अशा प्रकारे जर अ, अशी स्थिती असेल तर ह्याच्यावर कशा पद्धतीने कारवाई करण्यात येईल?
नाही, कुठलंही बांधकाम लिगल असो इलिगल असो त्याला टॅक्स जो प्रॉपर्टी टॅक्स आहे तो तर भरावाच लागतो. आता प्रॉपर्टी टॅक्स डिपार्टमेंट वेगळं आहे, त्यांच्या ज्या तरतुदी आहेत की टॅक्स न भरल्यानंतर रिकव्हरी करायच्या वेगवेगळ्या प्रोसेस आहेत, सील करणे, दंड लावणे, तर त्या पद्धतीने ते करू शकतील. पण अनधिकृत बांधकामाचा जर विचार केला तर त्याच्यावर दोन प्रकारे कारवाई होऊ शकते. जसं मी म्हणालो की एकतर ते त्यांच्यावर एफ आय आर दाखल करणे आणि ते पाडून टाकणे.
आजपासून पुढच्या किती दिवसांपर्यंत जे आहे या कंपनीवर कारवाई होईल?
नाही, तसं निश्चित वेळ सांगता येणार नाही, पण कारवाई सुरू राहील, प्रोसेस सुरू राहील.
तर आपल्यासोबत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अ, शहर अभियंता होते. अ, त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरात असलेल्या तळवडे भागात अ, मनोरमा खेडकर यांची ही अनधिकृत कंपनी आहे, लवकरात लवकर जे आहे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.